ज्या वेळेला श्रीकृष्ण भगवंत राजा झाले आणि राजा झाल्याच्यानंतर अनेक असणाऱ्या गोष्टी देवाच्या बाबतीमध्ये जी काही लीला आहे का नाही, सगळी लीला अनेक लोकांनी वर्णन केली. ज्या वेळेला वसुदेव आणि देवकी, देवकीला सहज स्वरूपामध्ये कृष्णानं प्रश्न विचारला, आई आतापर्यंतच्या कालावधीमध्ये अनेक राक्षस मंडळीला, भक्त मंडळीला जे जे पद पाहिजे होतं एवढे पद मी देऊन टाकले. कालांतरानं आई तुला मरण आहे, मला मरण आहे, मला इथून जावं लागेल, पण एक गोष्ट सांगतो, तुला जर माझ्याकडून एखादी गोष्ट हवी असेल तर एखादी गोष्ट मागून घे. आपण जर तिथं असतो ना, कोणी तंबाखू खात असेल तर त्यांना सांगितलं असतं चुना नाही माझ्याजवळ. ऐकून घ्या बरं का, मागण्याची भूमिका वेगवेगळी आहे. कुणाला एखाद्या वेळेस लाईट गेलेली असेल तर ते सांगतो, देवा आता हे लय बेजारी चालू आहे, एकदा लाईट येऊ दे बरं का. मागण्याची भूमिका एकाची एक नाही, अनेक असणाऱ्या मागण्याची भूमिका आहेत. तिथं आणखी काही भूमिका आपण मागितली असते, आम्हाला सायुज्य नावाची मुक्ती दे. पण आईचं प्रेम लक्षात ठेवा बरं का, आई काय मागते. आई स्वतः करता काही मागत नाही, काहीच अजिबात मागत नाही. पण आईचं सगळ्यात जास्त प्रेम जर कुणावर असेल तर लेकरावर आहे. त्या देवकी मातेनं एकच वचन बोलण्याकरता सुरुवात केली, देवा कृष्णा, तुला जर मला काही देवासं वाटत असेल तर एक गोष्ट ऐक, तुझ्या अगोदर एक आणि दोन नाही, 6 मुलं माझ्या भावानं कंसानं मारलेली आहेत. शब्द ऐका बरं का, 6. आणि सातवा मुलगा, सातवा जो गर्भ योग मायानेत आश्चर्य करीत मना माझी. सातवा मुलगा वाचला आणि आठवा वाचला, पण 6 जे मुलं आहेत का नाही याचा मात्र पत्ता लागला नाही. ते 6 मुलं मरण पावले. माझी एकच विनंती आहे, ज्या वेळेला माझ्या हातातून माझ्या मालकानं वसुदेवानं ते मुलं नेले ना, त्याच्यानंतर त्याची आणि त्या मुलांची माझी मात्र भेट झाली नाही. जर तुला मला काही देवासं वाटत असेल तर एकच माझी विनंती आहे, मेलेले मुलं मला परत आणून दे. गोष्ट बघा बरं का, आईचं प्रेम किती आहे. मुक्ती मागितली नाही, काही मागितलं नाही, फक्त माझे मेलेत ना मुलं, तेवढे मुलं मला मात्र परत आणून दे. कृष्णानं काय केलं, अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, निर्जीवा चेतना अनावया. देवानं काय केलं, ते संपूर्ण असणारे मुलं एकदम या सकर्षण भगवंताच्या जवळ असणारे मुलं देवाला परत आणावे लागले आणि ती मुलं आईच्या जवळ द्यावे लागले आणि परत मुलं जिथून आणले होते तिथं नेऊन सोडावे लागले. एवढं प्रेम जर सांगायचं असेल तर हे प्रेम आहे आईचं. विडाला विडाला.
या ठिकाणी या दोन सुपुत्राला ती आईची असणारी जी काही माया आहे का नाही, या ठिकाणी असणारी ती संपलेली आहे का? या ठिकाणी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. किती जरी मुलानं पराक्रम केला ना तर त्याचा आनंद वाटतो फक्त आईला किंवा वडिलाला. आणि या ठिकाणी आईचा असणारी मृत्यूचा असणारा भाग आणि आज वर्ष श्राद्धाची असणारी ही कीर्तनरूपी सेवा. आता आजचा जो शब्द आहे का नाही, एक वर्ष, नंबर 2चा शब्द आहे श्राद्ध. लक्ष करा बरं का, वर्ष शब्दाचा अर्थ वर्ष आणि श्राद्ध शब्दाचा अर्थ श्राद्ध. आता एकदम कीर्तन लक्ष देऊन ऐका बरं का, हा भाग तुम्ही कधीही सुद्धा कुठं ऐकलेला नाही, कारण खास विशेष स्वरूपामध्ये श्राद्धाचा भाग सांगणं गरजेचं आहे आणि ऐकणं पण साहजिक आहे. आता पहा, एक एक प्रश्न विचारतो. त्या प्रश्नामध्ये पहिला प्रश्न असा आहे, जसं माणसाचं श्राद्ध होतं तसं पशुपक्षाचं श्राद्ध होतं का? लक्ष करा बरं का, पशुपक्षाचं श्राद्ध होतं का? कधी सुद्धा असणारं श्राद्ध होत नाही. फक्त माणसाचं या ठिकाणी श्राद्ध होतं. माणसाच्या नंतर कुणाकुणाचं श्राद्ध करतात आणि करावं लागतं ती सुद्धा गोष्ट ऐका. सगळ्यात अगोदर श्राद्ध सांगितलेलं आहे देवाचं. पहिला प्रश्न असा निर्माण होतो, देव मरतो का? पण बसलेले माणसं लक्ष्म्यासारखं बसू नका बरं का, <laughs> एकदम बोलत चला. माझा पहिला प्रश्न असा आहे, सांगा देव मरतो का? नाही का? नाही मरत.
येथे नाही उरले अवतार,
आपला विषय चालू आहे, देव मरतो का? अहो, देवाचा विषय सोडून द्या, जर अवतारच शिल्लक राहत नाही तर देवाचं कुठे घेऊन बसलात तुम्ही? त्याच्या पुढे ऐका, कबीरदास महाराजांनी त्याला एक सुंदर असणार प्रमाण दिलं. अरे 9 भी मर गए, 10 भी मर गए, मर गए सहस्र 88. 9 भी मर गए, 10 भी मर गए, मर गए सहस्र 88. 33 कोटी देवता मर गए, पडे काल के फासे. 33 कोटी देवता मर गए, पडे काल के फासे. मग देव मरतो या प्रमाणात बरं का. आता देव मरतो, आता प्रश्न निर्माण असा होतो, माणूस जर मरण पावला तर त्याच्या पाठीमागलच्या 3 पिढ्याचा उच्चार करावा लागतो, तर त्या माणसाचं श्राद्ध होतं. आता प्रश्न निर्माण असा आहे, देवाचं श्राद्ध घालायचं आहे, गोष्ट लक्षात घ्या बरं का. श्राद्ध कोणाचं घालायचं आता? देव मेला, मग जसं आपलं श्राद्ध आहे का नाही तसं देवाचं पण श्राद्ध घालावं लागेल ना. मग देवाचं श्राद्ध जर घालण्याकरता जर सुरुवात झालं तर देवाच्या बाबतीमध्ये गुरु आहेत बृहस्पती. मग त्यांनी जर पूजेला जर बसले ना तर पूजेला बसल्याच्या नंतर देव मेल्याच्या नंतर पूजा करण्याकरता सुरुवात जर झाली तर त्यांची मंत्र म्हणण्याकरता असणारी सुरुवात होते. सुरुवातीला स्वस्ति वाचनम कुर्याद हरिः ओम आनो भद्राः क्रतवो जंतु विश्वतो दब्धासो अपरीतास उद्भिदः देवानो जथा सदमिद वृद्धे असन्न प्रायुवो रक्षितारो दिवे दिवे. झाली पूजा सुरू. पूजा सुरू झाल्याच्या नंतर देव मरण पावला आणि देवाचं श्राद्ध सुरू झालं. पहिला प्रश्न विचारला जातो, जे देवाचं श्राद्ध घालतात म्हणजे देवाची मुलं, त्यांना पहिला प्रश्न विचारला जातो, सांगा तुमच्या आजोबाचं नाव सांगा. जसं आपल्याला विचारतात का नाही आपल्या आजोबाचं वगैरे पंजोबाचं नाव, तसं देवाच्या श्राद्धामध्ये तिघा जणांचे नाव सांगावे लागतात. ऐका, नंबर 1, देवाचे वडील जर कोण असतील तर देवाचे वडील सुरुवातीला सांगितलेले आहेत ब्रह्मदेव. लक्ष करा बरं का. म्हणजे देवाचं श्राद्ध जर सुरू झालं तर देवाचं श्राद्ध सुरू होत असताना त्या देवाची ज्यांनी उत्पत्ती केली, ज्यांच्या पोटी जन्माला आले त्यांचं नाव ब्रह्मदेव. सांगा ब्रह्मदेवाच्या बापाचं आता नाही, परत सांगा कोणीतरी. नाही नाही नाही, ब्रह्मदेवाच्या बापाचं सांगा आता. वाच, टाळ्या वाजवा एकदा. ब्रह्मदेवाच्या बापाचं नाव विष्णू. हा, आता त्याच्या पुढला प्रश्न आहे का, विष्णूच्या बापाचं नाव? बरोबर, नाही, बरोबर बरोबर आहे, बरोबर महादेवच आहे, बरोबर आहे. ज्यांनी असं भेदभेद उत्तर दिलं, चुकू द्या एकदा, काय अडचण नाही, मी काही पैसे मागणार नाही, चुकलं बरोबर. ऐका, विष्णूच्या वडिलांचं नाव जर सांगायचं म्हटलं तर विष्णूच्या वडिलाचं नाव आहे भगवान शंकर. याला प्रमाण देतो, उजवे वाम भाग, उजवे वाम भाग आणि तुका म्हणे एकची अंग. याचा अर्थ असा आहे, शिव महापुराणामध्ये असं सांगितलेलं आहे, ब्रह्मदेवाची जी भूमिका आहे का नाही, जन्माला येत असताना भगवान शंकराच्या उजव्या साईडकडून जन्माला आलेली आहे. लक्ष करा बरं का, उजव्या साईडकडून. आणि भगवान विष्णूचा जन्म होत असताना भगवान शंकराच्या डाव्या साईडनं जन्म झालेला आहे. दोघांचे आई वडील कोण? भगवान शंकर. मग श्राद्ध देवाचं घालत असताना तिघाचं नाव घ्यायचं आणि श्राद्धाला सुरुवात करायची. विडाला विडाला.
आता देवाचं श्राद्ध संपलं बरं का. एकदम विषय असा गहन आहे, लक्ष देऊन ऐका विषय. नंबर 2, दुसरा प्रश्न असा आहे, ऋषी मरतो का? बोलत चला, चुकू द्या बरं का आपल्याला, चुकू द्या पण बोलत चला. सांगा, ऋषी मरतो? त्याचं सोपं उत्तर सांगू का? अरे देवच राहत नाही तर ऋषीचा काय विषय आहे? आता ऐका, ऋषीचं जर श्राद्ध जर घालायचं म्हटलं, ऋषी मरण पावल्याच्या नंतर त्या ऋषीच्या श्राद्धामध्ये सुद्धा तिघ जण येतात बरं का. नंबर 1, जो ऋषी ज्या ऋषीच्या पोटी जन्माला आला, लक्ष करा बरं का, जो ऋषी ज्या ऋषीच्या पोटी जन्माला आला, ऋषीचं श्राद्ध घालत असताना त्यांच्या वडिलाचं नाव सुरुवातीला घ्यायचं. नंबर 2, जो ऋषी ज्या देवतेच्या पोटी जन्माला आला, नंबर 2ला त्या देवतेचं नाव घ्यायचं. आणि नंबर 3ला भाग सांगितलेला आहे, आपल्या सगळ्या जणांचे असणारे जे पितर लोक आहेत का नाही, तर त्या पितर लोकाचा एक अग्रेसर असणारा पितर आहे, त्याचं नाव आहे आर्यमा नावाचा पितर. मग त्या तिसऱ्या क्रमांकाला त्या पितराचं नाव घ्यावं लागतं. ऋषी मरण पावल्याच्या नंतर या तिघाचं नाव घ्यायचं. विडाला विडाला. आता तिसरा भाग आहे का, आपण सगळे जिथं कीर्तनाला जमलोत ना, आपण कोण आहेत माहिती? मानव. आपण मनुष्य आहेत. कालांतरानं मी मरणार आहे, तुम्ही मरणार आहेत, आपण सगळेजण मरणार आहेत. करोनाच्या कालावधीमध्ये आपण काहीतरी पुण्य केलं म्हणून वाचलो. जर घटना जर घडली असती ना तर सगळेजण आपण मरत होतो. मग आपल्या श्राद्धामध्ये नेमके कोण येतात ते ऐका. आपलं जर श्राद्ध घालायचं म्हटलं ना, सगळ्या मनुष्याचं श्राद्ध जर घालायचं म्हटलं तर याच्यामध्ये फक्त 4 जण सांगितलेले आहेत, त्याला प्रमाण ऐका. हरी तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक ओ म्हणविता कृपावंत, तुम्ही सनकादिक संत, म्हणविता कृपावंत, म्हणविता कृपा. माफी मागून बोलतो बरं का, राग कुणाला येऊ देऊ नका, त्याच्यामध्ये मी पण आहे. एक दिवस आपल्या सगळ्या जणाला मरायचं आहे बरं का, सगळ्या जणांनाच मरायचं आहे. आणि आपण जर मेलो ना तर आपलं श्राद्ध घालायचं म्हटल्याच्यानंतर चौघा जणांचं नाव घ्यावं लागतं आणि श्राद्ध घालावं लागतं. कुणाचं माहिती का? सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार. किती जण झाले? चौघ जण बरं का. आणि हे ब्रह्मदेवाचे मानस पुत्र आहेत. मानव जर मरण पावला किंवा मनुष्य जर सगळे मरण पावले तर सनकादिकाचं नाव घ्यावं लागतं, मग मात्र आपलं कार्याला सुरुवात होते. का? त्याचं कारण एक आहे, सगळ्याचे आधी पूर्वज जर कोण असतील या सृष्टीमध्ये तर सनकादिक सगळ्यात अगोदर आहेत. आणि याचं एक कारण सांगितलेलं आहे, जन्म झाल्याबरोबर त्यांचं वय 5च वर्षाचं होतं आणि आता सुद्धा त्यांच्या वयाचा विचार जर केला तर आज सुद्धा सृष्टीमध्ये क्रता, त्रेता, द्वापार, कली 4 एकदा नाही 28 वेळेला येऊन गेले तरी सुद्धा त्यांचं वय 5च वर्षाचं आहे. आपलं 60-60 65 वर्षाचं जरी झालं तर वरून आपण काय लावतो माहिती का? गोदरेज हेअरडाय लगाव, एक एक सफेद बाल काला बनाव, तरी खालून उगवणारे पांढरेच उगवालेत बरं का. म्हणजे आपण वय झाकण्याचा प्रयत्न करतो, पण सनकादिकाला वय झाकण्याची गरज नाही. फक्त नामचिंतनाच्या जोरावर वय मात्र कमी पण होऊ देत नाहीत आणि वाढू पण देत नाहीत. विठाला विठाला. आता चौथी श्राद्धाची गोष्ट ऐका. भूताचं एक श्राद्ध घालावं लागतं, भूताचं बरं का. आता कोणते भूत ते ऐका. रात्रीच्याला जे दिसतात ना ते भूत नाहीत बरं का. 12 12:30 वाजता जे दिसतात ना आपल्याला पाणी वगैरे भरण्याकरता, तर ते भूत जे दिसतात आपल्याला, लोक म्हणतात बरं का, आणखी काही मला दर्शन दिलं, मी एवढा फिरतो बरं का, आणखी कुठंच दर्शन दिलं नाही. कधी कधी स्मशानभूमीच्या ठिकाणी थांबण्याची वेळ आली पण कधीच दर्शन दिलं नाही. पण लोक म्हणतात भूत आहेत. ऐका, पण त्या ठिकाणी भूताचं श्रद्धा श्राद्ध घालावं लागतं, पण ते भूत नाहीत बरं का. एका अभंगामध्ये तुकोबारायांनी सांगितलेलं आहे भूत म्हणजे नेमके कोणते. भूत दया गाई पशुचे पालन, तहानेल्या जीवन वन माझी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. म्हणजे हे भूत सांगितलेले आहेत. हे एक भूत आणि याच्या पुढलं एक.